नमस्कार, आपण माझे गाव या विषयावर 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. माझे गाव. माझ्या गावाचे नाव ढेबेवाडी आहे. माझे गाव स्वच्छ आणि सुंदर आहे. माझे गाव एक लहानसे खेडे आहे. ते डोंगराच्या पायथ्याशी वसलेले आहे. माझ्या गावचा परिसर अतिशय सुंदर असून तो हिरव्यागार वृक्षवेलींनी बहरलेला आहे. गावातून एक नदी वाहते. तिला भरपूर पाणी असते. माझ्या गावातील बहुतांश लोक शेती व पशुपालन करतात. माझ्या गावात बँका, दवाखाने, छोटी मोठी दुकाने, वाचनालय, दूध डेअरी इत्यादी सुविधा आहेत. माझ्या गावाच्या मध्यभागी गणपतीचे मंदिर आहे. तेथे दरवर्षी जत्रा भरते. गावातील सर्व लोक एकमेकांशी प्रेमाने व आपुलकीने वागतात. माझे गाव एक आदर्श गाव आहे. मला माझे गाव खूप आवडते.